मला सवय की अथांगला आंघोळ घालायची, तर मी समजा आंघोळ घातली तर त्याच्यात खूप गप्पा आणि खूप छान बॉन्डिंग होतं आई आणि मुलाचं.
हं. हो.
तर मला असं वाटतं की ते ते मी मुद्दाम माझ्याकडे ठेवले. म्हणजे दिवसभर आजी आजोबा जरी असतील, सांभाळणाऱ्या ताई असतील, घरामध्ये खूप माणसं असतील, शाळा, खूप साऱ्या गोष्टी, ॲक्टिव्हिटी सेंटर असतं, चालू असतं, पण ती एक गोष्ट आहे ना, त्यांना आपण तुम्ही आणखी जवळ येता बाळाबरोबर, दंगामस्ती, पाण्यातला सगळा खेळ त्याच्यामध्ये. तर मी आंघोळ घातली तर तो त्याला पुसतो, स्वच्छ करतो, मॉइश्चरायझर, पावडर, कपडे बाबा घालतो. त्याच्यानंतर मी गोष्ट वाचून दाखवली तर तो जो फिजिकल रफ अँड टफचा तो दंगा आहे तो बाबा करतो.
हं.
त्याच्यानंतर दिवसाचं दुपारचं जेवण मी जर भरवलं, कारण अजून आम्हाला असं घास नीट करता येत नाही बऱ्याचदा, तर रात्रीचं बाबा जेवण भरवतो.
हं.
अशा गोष्टी आम्ही वाटून घेतलेल्या आहेत. सुकीर्त सोडायला जातो, बऱ्याचदा मी आणायला जाते, कारण त्या वेळा मला सकाळी शूटिंग करण्याची सवय आहे, त्यामुळे सोडायला सकाळी सकाळी शाळेला सुकीर्त जातो आणि दुपारी आणण्यासाठी मग मी जाते किंवा मग आजोबा जातात जर माझं फुल डेचं लॉंग शूटिंग असेल. जसं नवरात्रीचं 9 साड्या बदलायच्या, साड्यांचं हेवी शूटिंग असेल तेव्हा मग आजोबा जातात किंवा पुन्हा एकदा सुकीर्त जातो. असे आम्ही ना छान ती ती कामं मस्त वाटून घेतली आहेत. म्हणजे त्याचा त्याचा एक वेळ मिळतो. म्हणजे अथांग आणि सुकीर्त असा बॉन्डिंग होतं, आई आणि म्हणजे मी आणि अथांग असं बॉन्डिंग होतं त्या त्या वेळा. त्याच्यानंतर मी आणि सुकीर्त असा पण आता आम्ही वेळ काढलाय.